जेव्हा मन दुःखी असेल, एकटे पडले असाल त्यावेळी नक्की ऐका हा व्हिडिओ. एक, आयुष्य प्रवास आहे, स्पर्धा नाही. जीवनात येणारा प्रत्येक क्षण आनंदात जगायला शिका. दोन, दुःख हे जीवनाचा एक भाग आहे, पण तेच आपल्याला खूप काही शिकवून जातं. तीन, जेव्हा आपण आपल्या स्वप्नांना तुटताना पाहतो तेव्हा ते दुःख आपल्याला नव्या उमेदीने पुन्हा उभे राहायला शिकवते. चार, प्रत्येक छोटासा बदल यशाच्या मोठ्या प्रवासाचा भाग असतो. कारण शिकार नेहमी शांततेतच होते, गडगडाटात नाही. पाच, ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल, पण विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी पण तुम्हाला मिळेल. सहा, जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरतो. सात, जेव्हा शेवटी सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? आठ, जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. नऊ, कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. दहा, कधीही दुसऱ्यांचे बोलणं ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्याचे नाही. अकरा, खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज पडत नाही. बारा, तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता जी तुम्ही पैसे देऊन सुद्धा खरेदी करू शकत नाही. तेरा, एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. चौदा, वेळ असतो तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो. पंधरा, काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. सोळा, कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती बदलतो. सतरा, जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. अठरा, आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे, लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. एकोणीस, मन तर अजूनही जिवंत आहे, फक्त भावना मेल्या आहेत. वीस, तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणाला काहीही फरक पडत नाही, म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा. एकवीस, या जगाला खोटे लोकच आवडतात, थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल राग येतो. बावीस, जे लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतर सुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात अशी लोकं देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हेच लोक आयुष्यात जिंकतात. तेवीस, या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलाल ते करून दाखवताल. चोवीस, कोणी तुमचं कितीही जवळचं असलं तरी सगळ्यात आधी तो स्वतःचाच फायदा पाहतो.
पंचवीस. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिले जात नाही. सव्वीस. आपला तोच असतो जो कोणाही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. सत्तावीस. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुःखी आहे पण तोंडावर हसू ठेवावं लागतं. अठ्ठावीस. महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचं असूनसुद्धा तुमची साथ देतो. एकोणतीस. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्य हरला. तीस. कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच चालतो. एकतीस. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक, चुगली करणारे, जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे काही ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. बत्तीस. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. तेहतीस. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. चौतीस. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो. पस्तीस. काही लोक येतात तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. छत्तीस. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. सदतीस. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. अडतीस. नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. एकोणचाळीस. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. चाळीस. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. एक्केचाळीस. जेव्हा मन नाराज कोणा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर रडतो. बेचाळीस. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमातसुद्धा डंखच मारेल. काही लोक या विंचूसारखी असतात. त्रेचाळीस. तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल. चव्वेचाळीस. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून. रोज रंग बदलत असतात या लोकांचे. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते या लोकांची. पंचेचाळीस. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं बंद होतं. सेहेचाळीस. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. सत्तेचाळीस. प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. अठ्ठेचाळीस. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो. एकोणपन्नास. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. पन्नास. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवून देऊ नका. एक्कावन्न. महालामध्ये येऊन घर विसरतात आजकालचे लोक, थोडं पैसे मिळाले तर स्वतःची लायकी विसरतात. बावन्न. ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. त्रेपन्न. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. चोपन्न. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय व्हॅल्यू आहे. पंचावन्न. आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. छप्पन्न. या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवालाच असतो, जो तुम्हाला विचारून चुना लावतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.